पहिल्या बॅचमध्ये सगळे सक्सीड झालो. काहींना फक्त पस्तीसच मार्क पडले. मीच हुशार होतो, मीच तुकार होतो असं नाही आहे. खोड्या तर आम्ही पण काढत होतो ना, खोड्या तर सगळेच काढत होते हा ना.
नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात न्यूज मराठी. मित्रांनो, तुम्ही तुमची दहावीची परीक्षा झाल्यानंतर तुमच्या ज्या सवंगड्यांना सोडून गेला त्यातले सवंगडी तुम्हाला कधी भेटलेत का? दहावी झाल्यानंतर कॉलेज झालं, कॉलेज झाल्यानंतर झाल्यानंतर तुम्ही नोकरीला लागला आणि त्यानंतर तुमच्या मित्रमंडळीची भेट कमी झाली आणि यानंतर तुम्ही कधी भेटलात का? जवळपास आज आपण पाहणार आहोत की जवळपास पन्नास वर्षानंतर काही वर्गमित्र, दहावीच्या वर्गातील मित्र आज एकत्र आलेले आहेत. त्यांचं वय जर आता पाहिलं तर सहासष्ट पासष्टच्या दरम्यान त्यांचं वय आहे आणि यातीलच काही लोक आपल्या बरोबर आहेत. त्यांचं त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. काय सांगाल तुम्ही, दहावीचं वर्गातून बाहेर पडल्यानंतर तुमच्या मित्रांना भेटताय, आता किती मित्र तुमच्या बरोबर भेटायला आलेत?
आमच्याबरोबर मित्र जवळजवळ पंचवीस ते चाळीस मित्र भेटायला आलेत.
तुमच्या वर्गामध्ये किती लोक होते, काय आठवते का तुम्हाला सगळ्यांची नावं वगैरे?
पंचेचाळीस.
पंचेचाळीस. काय सांगाल, तुमचं नाव काय आणि आज जो तुम्ही मेळावा आयोजित केलेला आहे तो कशा प्रकारचा आहे?
मी अशोक शिवलाल शहा. मी सुरुवातीला पुणे निरेतच राहत होतो, नंतर आम्ही पुण्याला शिफ्ट झालो. आम्ही आमची एकोणीसशे पंच्याहत्तरची बॅच आहे. ही जो द दहावी बा नवीन पॅटर्न जो सुरू झाला ten plus two plus three, त्यातले आम्ही पहिली बॅच आहे आमची. आणि आमच्या बॅचमध्ये आम्ही सर सर्वजण पहिल्या बॅचमध्ये सगळे सक्सीड झालो. काहींना फक्त पस्तीसच मार्क पडले, काहींना ऐंशी टक्के मार्क पडले, पण सक्सेस झाले.
पण सक्सेस झाले.
आणि त्यातले काही इंजिनियर झाले. पण आमच्यात एक कुणी आमच्या बॅचमधलं कुणी एक पण डॉक्टर झालेलं नाही.
एक पण डॉक्टर नाही झाले.
हां झालेलं. मी स संशोधन केलं पण कुणीही डॉक्टर झालं नाही. बाकी सर्व इंजिनियर झाले. कोणी कोणी गा गावातच राहतात, कोणी शहर शहरात शिफ्ट झाले. सगळ्यांचे स सगळं व्यवस्थित चाललेलं आहे.
याच्यापैकी शासकीय अधिकारी कोण कोण झाले?
शासकीय अधिकारी माझ्या हिशोबाने रमेश आगोने, क कचरे आणि आणि हाके वगैरे झाले.
हां, खरं तर लहानपण म्हटलं लहानपण म्हटलं किंवा जर आपण हे म्हटलं की बाबा वर्ग म्हटलं आपलं की वर्गात एखादा हुशार असतो आणि एखादा टुकार असतो. तुमच्या वर्गातला हुशार कोण आणि टुकार कोण, दोन्ही पण सांगा.
तसं म्हणायचं असलं मीच हुशार होतो, मीच तुकार होतो असं नाही आहे, असं नाही आहे. पण नितीन शहा, रमेश आगवणे, दानवले हे एक एक नंबर म्हणजे टॉपरमध्ये होते.
हां,
आणि तसं बाकी सर सरसकट सगळेच सारखेच होते. कुणी तसं कमी पडलं नाही.
सगळं थोडं कोणीतरी खोड्या काढणारा एखादा तरी असतो ना, खोड्या काढणारा एखादा तरी असतो.
हा नाही, खोड्या तर आम्ही पण काढत होतो ना, खोड्या तर सगळेच काढत होते. हा ना बाळासाहेब, बाळासाहेब आणि आणि आम्ही बाळासाहेब हे अनिल आम्ही सगळे लंगोटी यार आणि बेंच मित्र होतो.
बाळासाहेब ननवरे.
खरं तर आपण पाहिलं आत्ताची जी मुलं आहेत त्यांचे मार्क जर पाहिले तर अगदी सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव टक्क्यापर्यंत होते. तुमच्या काळातली परिस्थिती काय होती? जास्तीत जास्त मार्काचं पर्सेंटेज किती होतं?
आमची पहिली बॅच असल्यामुळं एक तर आम्हाला असं कळलं होतं की आमच्या ह्याचा रिझल्ट लागतानाच अडतीस टक्के झाला, पण सगळ्यांना वीस टक्के ग्रेस मार्क देऊन काय काहींना पास करण्यात आलं.
त्या काळात पण पास करण्यात आलं.
हो, म्हणजे का पास करण्यात म्हणजे प्रमोशन देऊन पास.
नाही रे, बोर्डाची परीक्षा होती.
हो, बोर्डाची परीक्षा असली तरी लोकांना ग्रेस मार्क देऊन पास करण्यात आलं आहे. अशी वस्तुस्थिती आहे, आहे तशीच.
आणि आपल्याला नाही आठवत, आपण पास झालो, पास झालं एवढं खरं,
दहावी म्हणजे मॅट्रिक होते आपल्या वेळी.
हां, हे गोष्ट खरी आहे.
नाही नाही दहावी म्हणजे
पास झालं.
बरं, आता आपण बघतो तुमच्या काळामध्ये किती टेन्शन होतं दहावीचं आम्हाला माहीत नाही, पण आता दहावी असेल किंवा बारावी असेल, बोर्डाचे जर पेपर बघितले तर मुलांच्याकडे फार टेन्शन असतं, मुलांच्या फार दबाव असतो. या दबावाला तुमच्याकडे दबाव होता का? असला तर तुम्ही त्याला फेस कसं करत होता?
आता आमच्या वेळेस काय होतं, माझ्या माहितीनुसार आमच्या वेळेस इंग्लिशचा पेपर ह्यात चाळीस मार्काचा ऑप्शनल असायचं. ऑप्शनल म्हणजे फिल इन the blanks. त्यामुळे आम्हाला ते मला मला स्वतःला सोपं वाटायचं, त्यामुळे मला त्या काळात इंग्लिशमध्ये पण बावन्न मार्क पडले होते.
तर मला सांगा कुठले कुठले विषय होते त्या काळात, कुठले कुठले विषय शिकवले जायचे?
मराठी, इंग्लिश, हिंदी, सायन्स, गणित आणि भूगोल.
बीजगणित,
भूगोल हा ऑप्शनल होता, इतिहास, भूगोल
इतिहास, इतिहास भूगोल, अर्थशास्त्र,
बरोबर आहे.
आणि अग्रसर.
आपण विषय पण बघितले, पण आपल्या वर्गामध्ये किंवा आपल्या शाळेमध्ये कडक शिक्षक पण असतात, मायाळू पण असतात आणि आपल्याला अगदी शिक्षा करणारे पण असतात लगेचच.
बरेच स्वर्गीय
असे कुठले कुठले शिक्षक तुम्हाला आठवतात अजून तुमच्या वर्गात शिकवणारे?
नाही नाही निप्रोळ सर आठवत.
निप्रो सर होते, पवार सर होते, शेळके सर होते, मोहिते सर होते, साळुंके सर होते.
मोहिते
हा, साळुंके
साळुंके, S S S
स-
साळुंके आपल्याला हीच होते ना.
यातील तुम जे कडक शिक्षक, कडक शिस्तीचे शिक्षक कोण होते आणि त्यांचं वागणं कसं होतं काय सांग?
हा, त्या शिक्षकांचं काम काय, शिस्त लावणं हे त्याप्रमाणे कडक असं म्हणण्यात काय अर्थ नाही, कारण त्यांनी घडवलं आहे म्हणून आम्ही घडलेलो आहे.
हां हां
त्यामुळे असं वैयक्तिक कुणाचं असं कडक आम्हाला हां चांगलं होतं.
हां सगळे शिक्षक चांगले होते.
आमच्यातला एक मिलिटरीमन संदेश नानासाहेब हाके, संदेश नानासाहेब हाके हे मिलिटरीत गेले, वीस वर्ष लेखापाल म्हणून त्यांनी मिलिटरीत काम केलं. नंतर तिथून रिटायर झाल्यानंतर महाराष्ट्र राज्य विद्युत महामंडळामध्ये ते सी बी एफ मुख्य अधिकारी म्हणून होते. अजितदादाचे खास विश्वासातले म्हणून त्यांना गणलं जातं. तेव्हा का ते तेव्हा आता असा हात करतात ते, असे ते संदेश नानासाहेब हाके. रमेश आगोने हे राज्याचे म्हणजे P N P W D विभागाचे प्रमुख म्हणून रिटायर झाले. प्रमुख मांडवीचा पूल त्यांनी छत्तीस दिवसात पंढरपूरला जाणारा मांडवीचा पूल प छत्तीस दिवसात पूर्ण केला.
असे ते रमेश आगवणे. काय
दादा, पण महत्वाचा मुद्दा आहे, मला तुमच्याशीच बोलायचं आहे. तुमच्या वर्गातले आवडते शिक्षक कोण होते तुम्हाला?
आमच्या वर्गातले आवडते शिक्षक आमच्या त्या स्वर्गीय यू बी शहा म्हणून शहाबाई होत्या.
हां
एक व्ही पी पवार सर अजून येत आहेत, व्ही पी पवार सर होते, परत आणखीन डी डी चव्हाण होते, निपरूळ सर होते, बोयटे सर म्हणून आम्हाला मराठीला होते बोयटे सर, असे सगळे मिळून शिक्षक बरेच शिक्षक होते.
हां
पण आता बरेच का आमचंच जर वय सहासष्ट ते अडुसष्टच्या दरम्यान झाले म्हणल्यानंतर शिक्षकांचं वय त्याच्यात पस्तीस छत्तीस वर्षाचं धरलं तर आज शिक्षक न ब्याण्णव पंच्याण्णव वर्षाचे शिक्षक झाले. त्याच्यामुळे शिक्षक काय असतीलच असं काय वाटत नाही. आता आहेत आम्हाला तीन शिक्षक मिळालेले आहेत, ते येत आहेत. त्या तीन शिक्षक शेळके दोन
हा खरं तर सगळ्यांसाठी माझा प्रश्न आहे. दादा म्हणलं की दादा आमच्या सगळ्यांचे चिमटे काढतात, तुम्हाला कधी दादांनी चिमटे काढलेत का?
चिमटे काढलेत का मी? हे बघा, हे आता काय हे मुलाखती
नाही नाही. हो, या की.
काय काय
कार्यकारी
तुम्ही पण
अच्छा,
अभियंता, कार्यकारी काय अभियंता म्हणून रिटायर झाला,
हा का?
मी मी कोस्टल इंजिनियर, मी सार्वजनिक बांधकाम खात्यामध्ये अधीक्षक अभियंता
हां हां
अधीक्षक आहे.
मुंबई म्हणून रिटायर्ड झालो.
हां हां
त्यावेळी मी कोस्टल अभियंता म्हणजे कोस्टल इंजिनियर महाराष्ट्राचा एका विभागाचा प्रमुख म्हणून कार्यरत होतो.
मांडवीचा पूल छत्तीस दिवसात बांधला म्हणून मी आता बोललो, सांगितलं.
अडतीस दिवसामध्ये that is a world record. I had constructed the one bridge in Natepute, near Natepute, which has been constructed in only thirty eight days. That is a world record. That is included in the Limca Book of
Thirty six day.
बघा, म्हणजे आपल्या निरेच्या शाळेमध्ये शिकलेल्या विद्यार्थ्यांनी जगात सुद्धा नाव कमवलेलं आहे किंवा वर्ल्ड रेकॉर्ड केलेलं आहे.
the World Record.
तुम्ही आज निरेमध्ये आलेला आहात, बऱ्याच दिवसापासून तुम्ही निरेत आलेला नसाल,
हां, नाही, मी क क्वचित येत असतो, मी क्वचित येत असतो.
क्वचित येत असता. काय सांगाल आमच्यासारख्या लोकांना?
तुमच्यासारख्या लोकांना काय सांगायचं, इन्स्पिरेशन घ्यायचं. हे महात्मा गांधी विद्यालयाचे आमच्यावर फार उपकार आहेत.
हम्म.
ह्या सगळ्या पन्नास वर्ष पूर्ण झालेल्या असल्या कारणाने ह्या मुलांना आपले मुलंच म्हणू, आपले मित्र म्हणू की ते त्यांच्याकडे असलेली नाळ पुन्हा एकदा जोडावी या उद्देशाने यांना एकत्र आणावं.
हम्म.
आता प्रत्येकजण आपापल्या जबाबदारीतून मुक्त झालेला आहे.
हम्म.
प्रत्येकांच्या आपापल्या सगळ्या कुटुंबांचे बाकीच्या सगळ्या प्रश्न बऱ्यापैकी सुटलेले आहेत.
हम्म.
त्यामुळं सर्वांनी एकत्र येऊन आपली हितगुज एकत्र गा एकमेकांना सांगावं या उद्देशाने मी माझ्या मनामध्ये असं आलं की आपण एकत्र जमलं पाहिजे.
हम्म. हम्म.
आणि सर्वांनी अतिशय उत्कृष्ट प्रतिसाद दिल्यामुळं निरेमध्ये असलेले बाळासाहेब ननवरे असतील, आमचे संभाजी आगवणे असतील किंवा हे सगळ्यांनी अतिशय कष्ट ह्या महिन्यामध्ये तीन चार महिन्यामध्ये घेतले आणि जवळपास पन्नास एक जण आता आम्ही जमतोय, ही आमच्या दृष्टीने अतिशय अवर्णीय आणि अतिशय चांगली गोष्ट आहे असं मला वाटतं.
हम्म. मला आता तुमचा माझा तुम्हाला एक प्रश्न आहे, एकोणीसशे पंच्याहत्तरची निरा आणि आत्ताची निरा काय फरक वाटतो?
हां, एकोणीसशे पंच्याहत्तरची नीरा आणि आत्ताची नीरा याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे.
हां
सर्व दृष्टीने बघितलं तर पहिल्यांदा मानसिकदृष्ट्या विचार केला तर लोक सगळे स्व अतिशय प्रत्येकजण स्वयंभू झालेला आहे.
गावाची एवढी मोठी उलाढाल झालेली आहे, एवढा मोठा प्रगत गाव झालेलं आहे की गावात फिरताना प्रत्येक ठिकाणी एकोणीसशे पंच्याहत्तर साली निरेमध्ये आर सी सी असणारी फक्त एकमेव आगोणे बिल्डिंग त्यावेळी होती. आता चौका चौकात तुम्ही जाल तर प्रत्येक ठिकाणी तुम्हाला आर सी सी बिल्डिंग दिसेल. त्यावेळा पंच्याहत्तर साली बघितलं तर त्या काळामध्ये फक्त एकच इंजिनियर, एक दोन इंजिनियर तुम्हाला निरेमध्ये दिसतील. आता घरादारामध्ये तुम्ही शोधत गेला तर प्रत्येक घरादारामध्ये एक एक इंजिनियर तुम्हाला सापडेल. हे सगळे म्हणजे शैक्षणिकदृष्ट्या, औद्योगिकदृष्ट्या, आर्थिकदृष्ट्या आणि मानसिकदृष्ट्या सुद्धा अतिशय भरभराट झालेले निरा हे अतिशय एक अजूनही ह्या गावाला जर उत्तम दिशा दिली तर हे गाव पुरंदर तालुक्यातलं एक सर्वोत्कृष्ट गाव होण्याची एक संधी प्राप्त होऊ शकते.
बरोबर आहे. हा, काय सांगाल तुम्ही आज बऱ्याच वर्षानंतर म्हणजे जवळपास पन्नास वर्षानंतर तुमचे मित्रमंडळी एकत्र आलेले आहेत, काय भावना आहे तुमच्या?
पन्नास वर्ष. कसं आहे, माझी भावना म्हणजे तुम्हाला सांगतो, माझं नाव सांगतो संभाजी आगवणे.
रमेश इथं उभा राहा.
हां,
आम्ही दोघं चुलत भाऊ, सख्खे चुलत भाऊ, काय सख्खे चुलत भाऊ. ह्याने असं एक मला फोन केला की आपल्याला असा असा कार्यक्रम करायचा आहे, तू तुझं तुझं सहकार्य मला जास्त पाहिजे. म्हणलं कसं काय, तो म्हणला फक्त विद्यार्थ्यांची नावं शोधायची आणि बाकीचं आम्ही सगळं व्यवस्थित करतो. म्हणलं ठीक आहे बाबा, करू आपण. चाललो केलं चालू आम्ही ते गेले तीन महिने मी नावं शोधतोय. आज आकडा मी अडुसष्टवरती विद्यार्थ्यांशी कॉन्टॅक्ट केलेला आहे. त्यापैकी आता जवळजवळ साठ पन्नास ते साठ आलेत, पन्नासच्या दरम्यान आलेत.
कसं शक्य झालं पण समजा हा सगळं शोधलं कसं?
मी हां आता कसं माहिती आहे का, मी तुम्हाला ओळखत नाही, तुम्ही मला ओळखत नाही, म्हणून आम्ही ह्या नेमपट्ट्या काढल्या की बाबा रे ओळखायच्या अगोदरच नाव वाचलं की हां तुला ओळखलं बाबा असं म्हणायला काय हरकत नाही. अशा अशा
त्याच्यामध्ये त्यांना शोधून
म्हणजे खरं पाहिलं तर त्यावेळेचा चेहरा आणि आताचा चेहरा काही लोकांना, मला एक सांगा, असे काही मित्र आहेत का की दहावी नंतर गेल्यानंतर तुम्ही आत्ताच भेटणार आहात?
ऐंशी टक्के असे आहेत की पन्नास वर्षांनी पुन्हा एकदा भेटतात.
बरोबर पान पन्नास हा ऐंशी टक्के पन्नास वर्ष पन्नास वर्षाने भेटतो,
काय काय ना पहिल्यांदाच भेटते, पन्नास वर्ष झाली
पन्नास वर्ष
पन्नास
पहिल्यांदाच भेटते.
पहिल्यांदाच भेटते,
काही ठर हां पन्नास वर्ष
हा, आता आम्ही क- मी स्वतः नोकरीनिमित्त असल्यामुळे लोकांना भेटत होतो, पण काय काय डायरेक्ट दहावी झाल्यानंतर बाहेर
काय थोडासा फार
मला आता आता जमलेले लोक आहेत त्याच्यामध्ये कोण तुम्हाला पन्नास वर्षानंतर भेटतंय, पहिल्यांदाच भेटतोय ते सांगता सांगता येईल का?
शिक्षणाला गेले तिकडं.
नाही ना सांगितलं जवळजवळ पन्नास टक्के.
हा सांग.
ते पन्नास वर्षानंतर आलेत.
हो,
तुम्ही कुठे राहता आता?
ह्यो पन्नास वर्षांनी भेटला,
पुण्याला
पुण्याला.
तो डागा तो डागा आहे ना, डागा
आज पुण्याला तुम्ही मित्रांना भेटायला आलाय?
नंदाला बाबूला टाका.
पुन्हा म्हणजे पंच्याहत्तर मित्र, सर्व मित्रांना मित्र भेटतील या आशेने पुणे पुन्हा आलोय.
मित्रांना भेट, सगळे मित्र. काय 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 वाटतंय आज मित्र भेटले जुने तुम्हाला?
ओके ना?
खूप आनंद होतोय.
Everything is okay. Ulhas.
काय हो?
ते मला मला एक आज मला मी थोडं हे करतो.
थांबा शासक.
आम्हाला आता आम्हाला सगळ्यात रमेश आणि संभाजीचा स- सर्वांच्या वतीने आभार मानायचे, कारण त्या दोघांनी लीड घेऊन सर्व कार्यक्रम सक्सेस करण्यासाठी प्रयत्न केलेला आहे.
हां,
त्यामुळे त्या दोघांचे मनपूर्वक सर्वांच्या वतीने आभार.
मला एक तुम्हाला शेवटचा प्रश्न विचारायचा आहे की की हा जो तुम्ही सर्वजण आता एकत्र राहता, बऱ्याच वय आता बऱ्याच जणांचं झालेलं आहे, म्हणजे तुम्ही पासष्ट साठ पासष्टच्या आसपास गेलेलं आहे.
हां मी मी एक एक सांगतो अजून.
किती मित्र तुमचे हयात आहेत आतापर्यंत? त्यातलं कोण गेलंय का? काय सांगाल?
गेले सांगतो ना यादी मी.
प्लीज अशी विनंती बरं का तुम्हाला,
आता
हे घे, मी तुम्हाला यादी आमच्या एकोणीसशे पंच्याहत्तर सालची बॅच त्यातले मला माझ्या माहितीनुसार पाच पाच
थोडा मध्ये कार्यक्रम घ्या की आता काय
हो, आता श्रद्धांजली ठेवली, त्यात कळेल तुम्हाला.
अं, विद्यार्थ्याचं पाच पाच विद्यार्थ्यांची नावं माझ्याकडे तयार आहेत.
जाऊ का आम्ही?
पाच.
बाकी सर्व मित्र तुम्ही एकत्र आहेत?
स- बाकी सगळे मित्र एकत्र आहे.
खरं तर जवळपास पन्नास वर्षानंतर हे सर्व मित्रमंडळी एकत्र आलेले आहेत आणि एकत्र येऊन ते एकमेकाला भेटणार आहेत. काही लोकांनी तर एकमेकांना भेटलं देखील नाही. आज पन्नास वर्षानंतर काही मित्र आता पहिल्यांदा एकमेकाशी भेटणार आहेत.